Covid महामारीच्या काळात लातूरकरांच्या सहकार्यातून नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने उभारण्यात आलेला स्पंदन ऑक्सिजन प्लॅन्ट जम्मू काश्मीरमधील अखनूर येथे उभारण्यात येत असलेल्या शंभर खाटाच्या मिलिटरी रुग्णालयास हस्तांतरित करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी हिरवा झेंडा दाखवून हा ऑक्सिजन प्लांट राष्ट्राला समर्पित केलाय. यावेळी लष्कराचे प्रतिनिधी उपस्थित होते. सीमेवर देशाचे रक्षण करणाऱ्या जवानांसाठी हा प्लांट महत्त्वाचा ठरणार आहे. नागरिकांच्या दातृत्वातून जवळपास एक कोटी रुपये खर्च करून या प्लांटची उभारणी करण्यात आली होती. कोविडची लाट ओसरल्यानंतर या प्लांटची स्थानिक पातळीवर फारशी गरज नव्हती, त्यामुळे हा प्लांट राष्ट्राला अर्पण करण्यात आला आहे.
आमच्या लातूरकरांसाठी एक आज आनंदाचा क्षण आहे की आम्ही कोविडच्या काळामध्ये लातूरकरांच्या सेवेसाठी जो एक मोठा प्रकल्प उभारला होता ऑक्सिजन सिलेंडर पुरवठ्यासाठी, तो प्रकल्प कोविडच्या लाटेनंतर कालबाह्य ठरतो का अशी भीती होती. पण आज भारतीय सैन्यासाठी पूंछमध्ये जे नवीन हॉस्पिटल बनतं आहे त्या हॉस्पिटलसाठी हा प्रकल्प आम्ही डोनेट करत आहोत. आम्हाला डोनेट हा शब्द पण जरा आम्ही राष्ट्रार्पण करत आहोत, कारण आम्हाला त्याच्यात देण्यापेक्षा आम्ही कुठेतरी उपयोगाला आलो ही भावना जास्त महत्त्वाची आहे. आपल्या देशाच्या संरक्षणासाठी जे लोक प्राणाची आहुती बा द्यायला तयार असतात, प्राणाची बाजी लावून लढत असतात, त्यांच्या आजारपणात त्यांच्यासाठी हा ऑक्सिजन प्रकल्प का उपयोगास येईल याच्याहून आनंदाची कुठली गोष्ट नाही. या प्रकल्पासाठी लातूरकर आणि लातूरातल्या ब लातूरच्या बहुपा शेजारच्या लोकांनी पण आम्हाला जी प्रचंड मदत दिली त्या सर्वांचे पुनश्च एकदा स्मरण करतो, त्या सर्वांचे आभार मानतो आणि हेही नमूद करू इच्छितो की ह्यापुढेसुद्धा जेव्हा कधी लातूरकरांसाठी अशी काही गरज पडेल एखादं सामाजिक कार्याची, तेव्हा नरसिंह प्रतिष्ठान व आम्ही स्पंदनचे सर्व पदाधिकारी एवढ्याच इंटेन्सिटीनी, एवढ्याच तीव्रतेने आम्ही हे काम करू ही खात्री देऊन माझे दोन शब्द संपवतो.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.